ए म्हातारा पिसाटलं काय? हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आम्ही आलेलो आहे शूटिंगसाठी आणि आज आणि उद्या दोन दिवस आमचं शूटिंग आहे नवरा बायको या कॉमेडी वेब सिरीजचं. आज अं, सुंदरी जी आहे ती येणार आहे पहिल्यांदा शूटिंगला. तर भाऊ गेला आहे तिला स्टँडवरती आणायला. तोपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करतो. इकडं अं, हे आलेलं आहे, पप्पू आलेला आहे. पप्पू इकडे रा. हा? पप्पू आलेला आहे आप्पांना घेऊन. आप्पा बाथरूमला गेले तर <laughs> तोपर्यंत पप्पू तयारी करा. हा, तर चला. आणि इकडून आलेली आहे रिया. आता ही पण मेकअप करणार आहे.
Hi, good morning.
आता आम्ही चार किलोमीटर लांब इकडं याच्यासाठी आलतो, नैसर्गिक कॉलसाठी. आणि या ठिकाणी आप्पा बघू शकता तुम्ही. आप्पा, <laughs> कसं चाललंय तुमचं?
कवा न्यायला यायचं होता, इतक्या लांब आलो चालत.
अहो आप्पा, आपण लघवीला आलतो इकडं पाच किलोमीटर. <laughs>
नशीब लगवेला इतक्या पाच किलोमीटर आलतो. तुला हगाय लागल्यावर किती किलोमीटर जायला लागलं असतं? येऊन गेलेले काय नाही.
नाही नाही, तिथं बाथरूमला गेलो असतं.
काय त्याच्या सपना कुठला पिक्चर आला, कुत्रा बनवला आणि दोनदा भोकायला लागलो होतं बघ. लय त्रास दिलाय संध्या मला. मला तर दोन दिवसावर मारतय बापू पंचवीस.
हे बघा आप्पा, मी तुम्हाला सांगते, ह्यो माणूस.
बघू त्याला आता.
तर मित्रांनो, आता शूटिंग करून करून अं, जेवणाची वेळ झाली आहे. आता इकडे बघा, जेवणाची ताटं बिट रिया आणि भोल्या दोघ जण करतात इकडं. तर आता सगळेजण या ठिकाणी जेवण करायला बसणार आहेत. ए बोलव ना सगळ्यांना सागर.
मेथी रे, ही का माहित नाही, बघितली नाही मी.
जायचं
इकडं अर्जुनने बघा चहा करून आणला चहा. ते सेम चहाचा आणि तुझा कलर सेमच आहे का? ते काळा चहा स्पेशल आहे का तुमच्या इथला? होय रे? हा? नाही, चहा आणला ह्याबद्दल धन्यवाद, व्हेरी व्हेरी धन्यवाद. मला काय सेमच दिसतोय कलर.
हा, लेमनचा वास येतो.
हा, तुझा नाही ना कलर टाकला यात?
बसलो होतो, दोन पुढे घेतले.
<laughs> दोन पुढे घेतल्या.
तोंड धुवून टाकला.
माझ्यासारखा कुठला दिसतोय
आपलं ब्रँडिंगच काळ काळ कुठं चहाच आहे.
तुम्ही एक दिवसासाठी
काय नाही, आता शूटिंग झालं, चाललंय बारामतीला.
तर मित्रांनो, आज शूटिंगचा आहे दुसरा दिवस. काल आमचं एक एपिसोडचं शूट झालं आणि आज दुसऱ्या एपिसोडचं शूटिंग आहे. तर दुसरं एपिसोड पण इथंच आहे आणि आपले सेम कलाकार, पण स्टोरी आहे वेगळी. तर चला, आज सकाळपासून पावसाचं वातावरण दिसतंय जरा, कारण टिपी टिपी पाऊस पडलाय, सगळी जमीन ओली झाली. आणि आज आपल्याला लागणार आहे इथे एक शेळी आणि बोकड. हे सेमच आहे. काय काय ते काय हाय काय? हा, कोंबडीला काय झाले काय माहिती का, अशी मानच टाकते. तेव्हा आता मान टाकाला, तेव्हा टाकले मान.
काय झालं काय? तिचं मान म्हणजे खाली पडते, उचलत नाही मान असं वाटतंय. आता बोकाड गाडी टाकायचं काम चालू आहे. एक बोकाडाचा सीन आहे. तर आम्ही आलो तिथं माळा बघा, सगळ्या शेळ्या शेळ्या दिसतात तिकडं. आणि एक बोकाड, त्याचा पाय पाय फक्त खाली टाका. ओके करा, बसले ना. तर चला आता बोकडाचा सीन गेला, आम्हाला घरी जायचंय म्हणून रानात आलतो बोकाड घ्यायला. रेडी का? थोडा स्क्रीन पे ऍक्शन का रे, ऍक्शन. इथं बावड्या झालाय आता गोंधळी बाबा. तर देवदेवासाठी ह्याला
हे बघितलं काय काय घातलं या. हे आता भविष्य सांगायचंय मला पुढं.
चल तिकडे रस्त्याला चल.
चल तुझ्या मेहुणीचं भविष्य सांगतो, तुझ्या बायकोचं मेहुणीचं.
तर बघा मित्रांनो, आम्ही जी सकाळी बोकाड घालून आणलं होतं गाडीमध्ये, त्याला आता एकटाच आहे ना, तर खाण्यासाठी त्याला ही उंबर तोडून टाकली या अर्जुनाने. हा तिकडं काय आहे? शिवरे का? आणि कोंबडा आणि कोंबडी कशाला आतमध्ये सोडली रा? कसला कोंबडा आहे बघ की, ह्यालाच नेलता आपण देवादेवाला.
आयफोन पेक्षा जास्त घेते.
कुत्र कुत्र कुत्र. ए म्हातारा पिसाटलं काय? हा बास
ए चाप्या, ए चाप्या, अरे चाप्या,
बास केला का शूटिंग घ्यायचे नाही.
ए काढ की चडी.
तर मित्रांनो आता शूटिंग चालू असताना इथं आमचं जे बोकाड आणलं होतं ह्याला आता अंडरपॅन्ट घालायची हा. असा सीन आहे बघा.
बोंगळ दिसलं ना हळू.
हा बोंगळ दिसलं नाही पाहिजे.
आता कशी
लोक
कशी घालतोय बघू आता.
घालतोय बघ.
लोक कुत्र्याला चड्या बनेल घालतात.
तर आम्ही पहिल्यांदा प्रयोग केलाय की बोकडाला बघ घालणार आहे का?
आम्ही पहिल्यांदा प्रयोग केलाय, बोकडाला अंडरपॅन्ट घालायची.
हा, का त्याला कपडे घालायची हौस नाही का?
त्याला कपडे घालायची हौस नाही का?
हा हा.
व्यवस्थित आहे. हा हा
आणि स्पेशल कपडे घालवायसाठी माणूस बी आणलाय आम्ही. इकडे बघ रे, त्याच आहे का?
नाही त्या त्या त्याचाच बोकाड या.
हा.
हा हा व्यवस्थित घाला.
आणि त्याला कानात सांग मी तू फितो नको म्हणून. हा,
हा
हो, एकच पाय घातलंय, दुसरा पाय
एकच घातलं का?
आणि
अय
नाही घातलं.
दुसरं
यार एक घाल की, दोन्ही एकातच घातलेला का तो?
घातला की दोन्ही पण पाहिजे.
अरे दोन्ही एकच घातलं.
नाही का?
नाही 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 ना. हा okay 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 very good very.
नाही नाही नाही.
चड्या घालायची एक्सपर्ट आहे ती. हा, नाही लागा येत,
ए
ती तुझ्याकडेच येते रे.
ती नीट करती माग. हा,
ती वरण नको.
आता काय नको.
अरे ही फुट आटलं, ही कट करायचं काय?
नको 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 नको, बस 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 ठीक आहे. हा रेडी.
असं घ्या की, असं असं घ्या की.
चला, गचडी दिसली पाहिजे त्याला.
चल ठीक आहे. हा असू दे असू दे असू दे.
नाही उलट मागची शिफ्टी दिसतो ते.
चला बांध तिथं.
हम्म
अरे त्याला दाव घे की गळ्यातलं का, असं मोकळं कसं राहील ती?
बघू बघू बोकडा. ए सागर सागर येऊ दे तुझी गागर.
अरे उठकी लागा.
सर, तुम्हाला काय करायचं तेवढं करून घ्या.
फायनली शूटिंग संपलेलं आहे आणि इथं पॅकिंग चालू आहे आणि सगळेजण चाललेत आपापल्या घरी. आप्पा आणि भोल्या जाणार आहेत आता अं, गावाकडे जेऊरला आणि हा, दीपक सर पण जाणार आहेत अकलूजला. सगळे आपापल्या घरी. आज आता शूटिंग लागणार आमचं डायरेक्टली सांगतो जेव्हा लागेल तेव्हा, है ना? हा हा हा. चार महिन्याने का आता वर्षाने?
नाही नाही.
आहे का? असं दे आम्हाला दे. ते झालं.
सगळ्या बारक्या पोरांना वाट प्रत्येकाला दे ना सगळ्याला. तर आता आमचं झालं शूट, सगळ्यांना बारक्या पोरांना दिले कोल्ड ड्रिंक. इकडे चालू आहे वाटप.
पिहू, रस्त्याला गाड्या येतात बाबू, चल इकडे. हम्म. कशी ऐकते रे की कृष्णाची चड्डी घातली काय? होय, <laughs> हुंकारा देते. इकडे बाबू, इकडे चल. टोक पिवड्या, चल इकडे ये. काय हातात काय तुझ्या हातात काय? कोणी दिलं? द्या द्या पप्पाला द्या, पप्पाला द्या बाबू, द्या द्या की. नाही द्या ना. टक्कल कोणी केलं तुझं? ओ, आप- आपण टक्कल केलं तुझं.
थांब, त्याला हात लावू नका.